17 संवर्ग पेसा भरती तातडीने सुरू करावी या मागणीसाठी सकल आदिवासी समाज कृती समितीच्या वतीने आज अभोणा येथील अन्नपूर्णा लॉन्स या ठिकाणी सर्वपक्षीय बैठक संपन्न झाली. या बैठकीत गेल्या 1 ऑगस्टपासून पेसा भरतीसाठी बसलेल्या आंदोलनाची सरकार दखल घेत नसल्याने जिल्हाभर रास्ता रोको आणि चक्काजाम आंदोलन सुरू आहे. या आंदोलनाला आज 25 दिवस उलटून देखील सरकार आंदोलनाची दखल घेत नाही. त्यामुळे येत्या 28 तारखेला Nashik, धुळे, नंदुरबार, ठाणे, पालघर जिल्ह्यातील सर्व आदिवासी बांधवांचा लाखोंच्या संख्येने आदिवासी विकास भवन या ठिकाणी भव्य आंदोलन छेडण्याचे नियोजन करण्यात आले आहे. या आंदोलनात कोणत्याही पक्षाचे झेंडे, बॅनर राहणार नसून आंदोलकांनी कोणत्याही आदिवासी आमदार आणि खासदार यांच्या विरोधात घोषणाबाजी करायची नाही. हे आंदोलन फक्त राज्य सरकारच्या विरोधात असेल असे नियोजन करण्यात आले आहे. बैठकीचे सूत्रसंचालन मनोहर गायकवाड यांनी केले. यावेळी इंद्रजित गावित, सावळीराम गायकवाड, आदिवासी सेवक DM Gaikwad, Sudam Bhoye, Sheetal Mahajan, Santosh Deshmukh, नांदुरीचे सरपंच सुभाष राऊत, सुफले दिगर सरपंच रघु महाजन, सुजाता बागुल यांनी मार्गदर्शन केले. या प्रसंगी सर्व पक्षीय अधिकारी आणि सर्व आदिवासी संघटना, सरपंच, आदिवासी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपल्या पंचायत आपण होतो 1996 सालात त्याला पंचायत एक्सटेन्शन शेड्यूल एरिया म्हणजे 1996 सालात हा जो कायदा पारित झाला, तर जो शेड्यूल आदिवासी भाग आहे, या शेड्यूल आदिवासी भागामध्ये कायद्यात अशीच तरतुदी होत्या. तिथं ग्रामसेवक तरतुदी होत्या, तिथं ग्रामसेवक, सरपंच तर रिझर्वेशन त्याच्या अंतर्गतच आपल्याकडे आलेलं होतं.
प्रतिनिधी अनिल पवार, NTV news Marathi, Kalwan, Nashik.